घटनेचा काही मंडळींकडून दुरुपयोग केला जात असून घटनेतील 10व्या परिशिष्टाची ऐशी की तैसी केली जात आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये आयाराम गयाराम संस्कृतीला चाप बसला पाहिजे, असे मत ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केले आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
बाबासाहेबांनी जी ही घटना आणली, या घटनेचा काही मंडळी दुरुपयोग करताना आपल्याला दिसत आहे, नाही असं नाहीये. परंतु आज परिस्थिती जर बघितली की ही लोकशाही मध्ये आयाराम गयाराम संस्कृती येऊ नये, या आयाराम गयाराम संस्कृतीला चाप बसावा, याकरता 10वं परिशिष्ट देखील घटनेमध्ये घालण्यात आलं. पण 10व्या परिशिष्टाची देखील ऐशीची तैशी होत असेल तर कायदे मंडळाला हा विचार करण्याची जरूर आहे. न्यायालयाने मला ज्या वेळेला हा संपूर्ण घटनापीठापुढे हा किस्सा चालू होता त्यावेळेला मला ही अपेक्षा होती की सर्वोच्च न्यायालय देखील संसदेला काही मार्गदर्शन करेल, संसदेला सुचवू इच्छेल, कारण सर्वोच्च न्यायालयात तो अधिकार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण अशी अपेक्षा केली पाहिजे की आमचे कायदे मंडळ जे आमचं पार्लमेंट आहे, संसद आहे, या संसदेला देखील विचार करण्याची काळाची गरज आहे की ही संस्कृती बंद होण्याकरता अधिक आम्हाला कायदा कशा रीतीने कठोर करता येईल. मी नेहमीच म्हणत असतो, जीवनमानाकरता लोकांनी एकत्रित राहण्याकरता एक व्यवस्थित असं कोडिफाईड लॉजिकद्वारे माध्यम केलेलं आहे. पण ज्या वेळेला याचा दुरुपयोग काही मंडळी करू इच्छितात तेव्हा निश्चित या देशाच्या सार्वभौमाला धोका निर्माण होऊ शकतो.